मम्मी.
हं.
मम्मी, शर्ट काढू. मम्मी, शर्ट. मम्मी,
ठेवून दे. हां.
मला शर्ट
बरं, आणि इकडे चल. दुसरं कोणतं घालायचं? हे तुझं आहे का संचू हे? हे तुझं नाही आहे बाळा, तुझं नाही आहे हे. हं?
कोपली. मम्मी तुझे
चल.
जगली
हं.
शंभर जगली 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 जगली. मग छान. मम्मी खावत पप्पू बाबू बाबू बाबू.
हं.
Put in Chinchu.
थांब ना 2 मिनिटं. संजू, कशाला रडते? थांब जरा 2 मिनिटं. हॅलो.
मग टोपी करू टोपी.
राहू दे, थांब.
हा.
राहू दे. हॅलो.
Hello art civil lines, mehndi arts. आवाज येतोय का माझा सर्वांना? एकदा यस टाईप करून द्या. Hi everyone. राहू दे, दुसरा तो आण, तो आण इकडे, तो घालू. हॅलो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ, कुकिंगचे व्हिडिओ कसे वाटते प्लीज मला कमेंट करून सांगा. हॅलो, जे पण लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. माझे कुकिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहे कमेंट करून सांगा. Please subscribe my channel. मी माझ्या चॅनलवरती कुकिंगचे, बाहेर ट्रॅव्हलिंगचे, एंटरटेनमेंट व्हिडिओ, डेली ब्लॉग जे व्हिडिओ मी अपलोड करत असते. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
पॅन्ट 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 घ्या. ते ठेव संचीवरती. हॅलो, कोण कोण आपल्या लाईव्हला जोडले आहेत, प्लीज आपलं हॅलो म्हणून इथे टाईप करा, जेणेकरून मला तुमचे नावं कळतील. तरी तरी इकडे घे.
Mummy, hey mummy, mummy ji.
Hello.
Hello.
कोण कोण आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहेत, प्लीज आपलं नाव दिसेल असं मला काहीतरी कमेंट टाईप करून पाठवा, जेणेकरून मला कळेल की कोण कोण आपल्या लाईव्हला जॉईन झालेलं आहे.
M N E A N A.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संचू,
ना.
आज काय केलं स्कूलमध्ये?
P.
हं?
Peace.
काय?
Peace.
काय केलं?
Peace.
कोण कोण आलं होतं स्कूलमध्ये सांग बरं.
मॅम.
मॅम आले होत्या? अजून?
मॅम.
मॅम, अजून गणूदादा आला होता का?
नाही.
मग?
Mummy, mummy.
Mummy आली होती का?
हां.
मम्मी आली होती?
हम्म.
अजून अजून कोण आलं होतं? हं?
शंभू.
कोण?
शंभू.
कोण?
शंभू, शंभू.
स्वामी आलं होतं का?
हा.
अच्छा. मग संचूने काय काय आज 1 2 3 लिहिलं? काय काय लिहिलं संचूने आज?
पापा.
हं? ॲपल काढलं होतं?
हा.
अजून?
हे.
हे काय?
फेलन.
ते काय नाही, त्याचा शूज आहे संचूची. शूज आहे, शूज, शूज. हां, खोल. इथं खाली ठेवते, खाली.
हां.
खाली.
मग खाली खाली.
हं.
मला काढू का मम्मी? आबा, मम्मी, आबा का?
डब्बा ठेवून दे किचनमध्ये, ठेवून जा डब्बा एवढं.
मम्मी, काढू का?
हे खा गं संचू शेंगदाणा.
काढू काढू.
संचूला काढलं.
काढू.
शेंगातून काढलं होतं, शेंगातून जर का.
हं?
शेंगा.
मम्मी, मम्मी, मम्मी. मशांगा मशांगा का?
हं.
मशांगा.
हं.
मशांगा.
हं.
मशांगा.
संचू खाते का शेंगा? कोणते शेंगा खाते संचू?
हा.
कोणते?
बाबू.
हं.
काय खाते संजू? संजू काय खाते? हां, शेंगा?
शेंगा. हो.
कोणत्या कोणत्या शेंगा खाते?
शेंगा.
शेंगा खाते? हॅलो गावठी गंगापूरकर, हाय.
हा.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहे प्लीज कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असेल तर ते तुम्ही मला सांगा. मी काय काय बनवून कुकिंगचे व्हिडिओ बनवून पोस्ट करू तेही तुम्ही सांगू शकता. Thank you. गावठी गंगापूरकर म्हणताय छान. Thank you so much.
Yummy, yummy. Nom, nom, nom. Huh? Huh? Nom, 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 nom. Nom, nom, nom. Mm. Ha? Nom, nom, nom. Mm.
हे कसं नाही करायचं? हे किचनमध्ये ठेवू ना सुनचे.
Pork. Pork. Egg.
Thank you so much, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झाले ते. तर आजचं आपलं लाईव्ह एवढंच आहे. उद्या पुन्हा आपण लाईव्हमध्ये भेटणार आहोत.
Mummy, mama.
धन्यवाद.
Mummy, mama, pizza. Mummy, mama.